गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण गणित या विषयातील इयत्ता दुसरी, तिसरी, चौथी आणि पुढील इयत्तांना उपयोगी पडणारा घटक पाहत आहोत. संख्यांवरील क्रिया या घटकामध्ये आपण याच्या आधीचे दोन घटक बघितलेत. संख्यांवरील क्रिया, ह्या ज्या क्रिया आहेत ह्याच गणिताचा पाया आहे, याच्याशिवाय गणित नाही. ठीक आहे, ह्याच्याशिवाय गणित नाही. हा, म्हणजे मला काय म्हणायचंय, जगात कुठल्याही कोपऱ्यात गेलात तरी, कोणत्याही भाषेत गेलात तरी क्रिया तुम्हाला कराव्याच लागतील. त्यामध्ये जर संख्या वाढत असेल तर बेरीज करावी लागते किंवा गुणाकार करावा लागतो. ठीक आहे, मी शब्द काय वापरलाय, संख्या वाढत असेल तर. सूत्र बघा, वाढत असेल तर. आणि संख्या जर कमी होत असतील, अंक कमी होत असतील तर वजाबाकी किंवा भागाकार करावा लागतो. त्याच्यासाठी आपण अशी चिन्ह वापरतो. हा ठीक आहे, आजच्या घटकामध्ये आपण अंकी आणि शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत. जी उदाहरणं वेगवेगळ्या प्रज्ञाशोध परीक्षांना कशी विचारली जातात, अंकी आणि शाब्दिक. ठीक आहे, मग याच्यामध्ये काय करायचं बघा, तुम्हाला मी असं सजेस्ट करीन की गुणाकार, बेरीज, वजाबाकी, भागाकार येण्यासाठी तुम्हाला तुमचे पाढे पाठ असायला हवे. जर तुम्ही तिसरीला असाल, चौथी पाचवीला असाल, तिसरीला असाल तरी तुमचे 20 पर्यंतचे पाढे पाठ असायला हवेत. चौथी आणि पाचवीला असाल तर तुमचे अगदी 30 प्लस पाढे पाठ असायला हवे, म्हणजे 30 पर्यंतचे पाढे पाठ असायला हवेत. त्यामुळे तुम्हाला गुणाकारात कोणतीच अडचण राहणार नाही. ओके, नसतील किंवा जर सुरुवातीलाच तुम्ही हा घटक पाहणार असाल, आता शाळा चालू झाली आणि सुरुवात झालेली आहे, तर ह्या घटकांबरोबर तुम्ही पाढेपाठ करायला सुरुवात करा. मी सुद्धा लहानपणी स्वतः रोज एक पाढा लिहायचो, खिशात ठेवायचो जाड पुठ्ठ्यावरती. एवढा जर पुठ्ठा असेल तर त्याच्यावर आज जो पाठ करायचा तो लिहायचा, तो झाला की त्याच्या शेजारी दुसरा लिहायचा, तो झाला की त्याच्या शेजारी लिहायचा, असे पाढे पाठ केलेले आहेत आणि स्मरणात राहतात. काही लोक ट्रिक पण सांगतात, मी पण तुम्हाला सांगेल, पण ट्रिक पेक्षाही कमी वेळेत पाठ असलेला पाढा मदत करतो. ठीक आहे, चला आपण सुरुवात करू. खालील उदाहरण बघू. ह्याच्यामध्ये दिले 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5 अधिक 5, हे झाले 25. म्हणजे काय हो, 5 हा अंक किती वेळा घेतला, 1 2 3 4 5 वेळा. 5 हा अंक जर तुम्हाला 5 वेळा घ्यायचा असेल तर बेरीज सोपा आहे म्हणून ठीक आहे, पण जर मोठे अंक असते तर त्याच्यासाठी क्रिया आहे गुणाकाराची, म्हणजे त्यांचं चिन्ह द्यायचे गुणाकाराचं, त्याची पट होते आपोआप, तेवढी पट होते. 5 हा 5 वेळा गुणला तर 25 येतं, ही 5ची 5 पट झाली. आलंय लक्षात? ओके, म्हणजे काय, 5 ही संख्या 5 वेळा लिहून त्याची बेरीज केली, त्याऐवजी 5 हा गुणाकार करून त्याचं उत्तर लगेच मिळतं, हे तुम्हाला माहित आहे.
मग वरील याच्यामध्ये जो 5 आहे गुणाकार गुण्य आणि गुणक, आता हा गुण्य आणि हा आहे गुणक, ज्याने गुणला तो आहे गुणक. हे नाव लक्षात ठेवा, कधी कधी उदाहरणांमध्ये ही पण दिलेली असतात तुम्हाला, गुण्य आणि गुणक. ठीक आहे. मग वरील गुणाकारामध्ये 5 हा गुण्य आहे आणि किती वेळा गुणायचंय तो गुणक आहे आणि त्यांचं जे उत्तर आलंय हे आहे गुणाकार, ह्याला म्हणतात गुणाकार. ओके, आलेला जो आहे ना तो गुणाकार, आपण वास्तविक या क्रियेला म्हणतो. ठीक आहे, काय हरकत नाही. ओके, चला पुढचं बघू. मग वारंवार बेरीज करणे टाळण्यासाठी आता जर असं असतं समजा 20 अधिक 20 अधिक 20 अधिक 20 अधिक 20 असं एवढं 10 वेळा जर करायचं असेल तर 10 वेळा 20 लिहिण्यापेक्षा 20 ला 10 ने गुणा, हा एक शून्य हा एक शून्य दोन शून्य ठेवून द्या, 2 1 2 200. 10 वेळा मांडणी करण्यापेक्षा गुणाकार करणं कधी सोपं. ठीक आहे, ओके. गुणाकाराच्या वेगवान ट्रिक्स वगैरे आहेत त्या पण गरजेच्या नाहीत जर तुमचे पाडेपाठ असतील तर. आता इथं बघा खालील उदाहरणामध्ये आपण ते बघितलं, 7 गुणिले 2 काय झालंय, पाडापाठ आहे म्हणा, 7 दुनी 14, 0 गुणिले 8 हे नंतर पाहू, आधी बघू 8 गुणिले 9, 8 गुणिले 9 9 8 72, 8 9 72, उलट सुलट कसंही केलं तरी उत्तर 72. ओके, 7 5 35, 5 7 35, दोन्ही अंक इकडे घ्या, 5 ने 7 ला गुणा किंवा 7 ने 5 ला गुणा, उत्तर 35. 1 गुणिले 2 किंवा 2 गुणिले 1, बे एक बे, 4 गुणिले 2 किंवा 2 गुणिले 4 8, 8 गुणिले 5, 5 गुणिले 8, 8 पंचे 40, उत्तर 40. 7 सकून बे 40, सावित्रिक 18. तुम्ही म्हणाल सर हे गणित आम्हाला येतात, एवढे कशाला घेताय? तसं नाहीये. 3 अंकी जरी संख्या असली, 4 अंकी जरी संख्या असली, त्याच्यामध्ये गुणाकार तुम्हाला एकांकीच करावा लागतो. कुठेही जा, कशातही जा, गुणाकार तुम्हाला एकांकीच करावा लागतो, तो चुकत नाही. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला काय यायला पाहिजे ते एकांकी गुणाकार. ठीक आहे, केवढा मोठा 10 अंकाचा गुणाकार असेल तरी तुम्हाला एक ने एकालाच गुणा लागणार. गुणाकार तेच, 3 गुणिले 1, 3 त्रिक 1 1, 9 गुणिले 9, 9 9 81. दोन समान अंक एकमेकाला गुणले तर तो वर्ग होतो, हे समजून सांगतो.
3 4 त्रिक 12, 3 चौक 12. अंक गुण्य आणि गुणक मागे पुढे केले किंवा उलट केले तरी गुणाकाराचा उत्तर तेवढंच येतं. ओके, आता झालेल्या राहिलेल्या भागामध्ये एक इंटरेस्टिंग होता, तो आपण इथंच ठेवू आणि इथं बघू. 6 पंचे 30, 7 दुनी 14, त्याच्यानंतर हे घेतलं 3 5 15 आणि हे 2 राहिले. आता 9 गुणिले 0 आणि 0 गुणिले 8, ह्याचं उत्तर सांगा. 0 गुणिले 8, 9 गुणिले 2, काय उत्तर आहे? शून्यच. या दोन्हींचं उत्तर शून्यच. शून्याने कोणत्याही संख्येला गुणलं उत्तर शून्य, शून्याने कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं उत्तर शून्य. कसं? इकडे बघा, तुमचा एक मित्र आहे आणि तुम्ही आहात, ठीक आहे. मी तुम्हाला सांगितलं हे तुला 0 लाडू दे आणि तू तुझ्या मित्राला 0 लाडू दे. काय दिलं? काही दिलं नाही. लाडू शून्य आहे तर काही दिलंच नाही, तुम्ही नुसता हात केला, हे तुला 0 लाडू घे, तुम्ही घेतलं, तुम्ही म्हणले मित्राला हे तुला 0 लाडू घे, ह्यांनी त्याला दिलं काय? 0, आणि त्यांनी त्याला दिलं काय? 0. हे तिथं तेच सांगितलंय. 9ने शून्याला गुणलं काय? 0, आणि शून्याला 8ने गुणलं काय? शून्यच. कधीच विसरू नका, ठीक आहे. चला पुढचं उदाहरण बघू. आतापर्यंतचे उदाहरण आवडले असतील तर लाईक करायला विसरू नका. चला बघा, आपल्या समोर आता शाब्दिक उदाहरणं आहेत, आपण शाब्दिक उदाहरणं पाहत आहोत. तर पहिला प्रश्न आहे, तुम्हाला ही उदाहरणं सहज सोपी आहेत, जमतील, सहज करा. चिंटूने वाढदिवसासाठी एक पेन 5 रुपयास, एक पेन 5 रुपयास याप्रमाणे 6 पेन घेतले, बरोबर आहे. तर त्याने दुकानदाराला किती रुपये द्यावे लागतील? आता बघा, एक पेन घेतलंय त्याची किंमत आहे 5 रुपये, असे 6 घेतले, याच्यासाठी बेरीज करण्यापेक्षा गुणाकार करा. 5 गुणिले 6 किती झाले? 5 सक 30. किती उत्तर आले बघा, ऑप्शन नंबर 2 हे उत्तर आहे. पाडापाठ असल्यामुळे अगदी सेकंदात निघून जातो, ठीक आहे. ओके, व्हेरी गुड. चला पुढचं घेऊ. आडव्या मांडणीतले उदाहरण आहे ते सोडवायला शिका. हे बघा इथं सोडून दिलेलं आहे. हा, चिंटूने घेतलेले पेन 5 रुपयाचे एक आणि असे 6 पेन घेतले म्हणून दोघांचा गुणाकार केला. उत्तर 2 हे अचूक आहे. पुढचं बघू. चला सराव संच. एका रांगेत 5 झाडे याप्रमाणे 8 रांगेत किती झाडे असतील? एका रांगेत 5 झाडे. किती झाडे? 5 झाडे. असे 8 रांगेत किती असतील? ही एक रांग आहे, याच्यात 5 आहे, 1 2 3 4 5, आणि मग अशा 8 रांगा असतील तर एवढ्या रांगा काढण्यापेक्षा गुणाकार करा. 8 गुणिले 5, 8 पंचे 40. किती आलं उत्तर? 40 आहे का साहेब? यस आहे. Okay, very good. चला पुढचं बघू.
एका डब्यात 9 लाडू, एका डब्यात 9 लाडू, तर 7 डब्यात किती लाडू? 9 7 करा गुणाकार करा. उभ्या मांडणीचा विचार करू नका, असे करील मग मी असे मांडील असं नाही, असं असलं तरी सरळ यांनी याला गुणा. ठीक आहे, बघा बरं काय आहे, 9 7 63, उत्तर ऑप्शन नंबर 3. Very good. पुढचं, एका सप्ताहामध्ये 7 दिवस आहेत. सप्ताह म्हणजे आठवडा. ठीक आहे, सप्ताह म्हणजे आठवडा. आठवड्यात आपल्याला माहिती आहे 7 दिवस असतात. हा, तर 9 सप्ताहामध्ये किती? 9 सप्ताहामध्ये किती? 9 7 किती? बघा बरं, 7 9 63. तेच गणित फिरून आलं. हे इथं 9 7 होते, हे इथं 7 9 आले, 63. ओके, ऑप्शन नंबर 1 हे उत्तर आहे. व्हेरी गुड. चला पुढचं बघू. एका पेरूची किंमत 6 रुपये आहे. एका पेरूची किंमत 6 रुपये आहे, तर टोनी, शीतल, सलमा, करीन, करीना, सूरज, साहिल यांना 6ही जणांना पेरू घेण्यासाठी किती रुपये लागतील? एका पेरूला 6 आणि माणसांची नावं किती आहेत? 6. म्हणजे हे 6 गुणिले 6, 6 6 36. Very good. Okay, चला, उत्तर सोपी आणि सहज जमतात, काही अडचण नाही. शून्याने कोणत्याही संख्येला गुणले, शून्याने गुणले, आधीच सांगितलंय, शून्याने गुणले तर उत्तर किती येईल? 0. 0 गुणिले 9 काय किंवा 5 गुणिले 0 काय, उत्तर तर 0च येईल. 0 लाडूची गंमत लक्षात ठेवायची. ठीक आहे, उत्तर 0. तुम्हाला 0 चॉकलेट दिले म्हणजे किती चॉकलेट खाल्ले तुम्ही सांगा? 0 खाल्ले. हा, 42 गुणिले 8, 42 गुणिले 8 याचा गुणाकार किती येईल? आता त्याचा पण तुम्ही उभ्या मांडणीतला विचार करू नका, मांडून दाखवतो, करायची गरज नाही, इथंच करू. 8 दुनी 16, 1 आला हातचा, हातात ठेवा. 8 चौक 32, 32 आणि हा 1 33. किती आलंय उत्तर? कुठे आहे उत्तर? आहे का साहेब? यस आहे, 336. व्हेरी गुड. म्हणजे आडवा मांडणीतलं उत्तर येतंय. पुढचं बघू. 986 गुणिले 1 गुणाकार किती येईल? कोणत्याही संख्येने त्याला 1 ने गुणलं उत्तर तेवढंच. 6 1 6, 8 1 8, 9 1 9, तेवढंच उत्तर येत. म्हणजे हे पण असं आहे, तुम्हाला एक चॉकलेट दिलं, तुम्ही त्याला दिलं, त्यांनी एक दिलं, खाल्लं एकच, बरोबर? ठीक आहे, पुढचं उत्तर काढू. 512 गुणिले 0 उत्तर 0, उत्तर 0. Very good. पुढे 11 गुण्य असेल आणि 15 गुणक असेल तर उत्तर काय येईल? 11 गुण्य आणि 15 गुणक, 15 1 15, दोन अंकीचं नाही, पाडापाट असेल तरी एकाच अंकाने करता येतो उत्तर. ठीक आहे, 15 1 15, एकाला हातचा, 15 1 15, 15 हा 1 16, उत्तर आलं 165. ठीक आहे, काय केलं, दोन तुकडे करण्यापेक्षा मी सरळ गुणलेला आहे 15नीच, या 15नीच याला गुणा, 15ने डायरेक्ट एकला गुणा, 15 येतो एक हातचा द्या, परत ह्या 15ने याला गुणा, तो एक लक्षात ठेवा, 15 आणि 1 16. Very good. Okay, चला पुढचं, तुमचं उत्तर आलं असेल तर व्हेरी गुड म्हटला, नाहीतर तसंच म्हणाल की आधीच व्हेरी गुड. आश्रम शाळेची सहल नागपूर येथे जाणार आहे. सहलीचा एका विद्यार्थ्याचा खर्च 290 आहे. आश्रम शाळेत 18 विद्यार्थी आहेत, तर त्या सर्वांचा मिळून खर्च किती? काय करणार? 18चा पाडापाट असेल तर लगेच उत्तर येईल. ओके, 18ने याला गुणा किंवा उभ्या पद्धतीने करणार असाल तर असंही करता येईल. ठीक आहे, बघा उत्तर कसं करताय, उत्तर काढायचे आणि कमेंटमध्ये उत्तर तुम्ही टाकायचे. ठीक आहे, चला याचं उत्तर तुम्ही टाकणार आहात मला. पुढचे, याच्या पुढचे दोन जे आहेत त्याच्यातलं एक उदाहरण बघू. 11वं उदाहरण, एका कार्यपुस्तिकेची किंमत 56 आहे, अशा 22 कार्यपुस्तिकांची किंमत किती? 22 ने गुणायचे, 22 ने 6 ला गुणा, उत्तर तिथं लिहा, पुन्हा 22 ने 5 ला गुणा, जो आधीचा हातचा आहे तो मिळवा, उत्तर तुम्हाला येईल. ठीक आहे, चला व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा. बघा आपण हे गणित मांडलेलं आहे. आता मुलं म्हणतील की आम्हाला पाडापाठ नाही, काय करायचंय? मग साधारणपणे सोपं आहे, 22 ला 6 ने गुणू, 6 दुनी 12, एकाला हातचा, 6 दुनी 12 आणि 1 13, किती आलं 132. ठीक आहे, ह्याच्यातला 2 इथं मांडून घ्या आणि 13 हातचा आलाय. पुन्हा परत 22 गुणिले 5, 22 गुणिले 5, ठीक आहे, 5 दुनी 10, एकाला हातचा, 5 दुनी 10 आणि 1 11, 110 झाले आणि 13 आपले राहिले ते मिळवले, हा 3, हा 2 आणि हा 1, किती झाले 123. याच्या पुढे उरलेला अंक लिहून टाका 123. किती उत्तर आलं? 1232. किती आलं? 1232. आता मी हे सेपरेट मांडलं, ठीक आहे, दुसऱ्या पद्धतीने परत दाखवतो आणखी एक. बघा 56 गुणिले 22 आहेत. मग आता ह्याला दोन स्टेप मध्ये करू. ठीक आहे, ह्या याने याला गुणून घेऊ. बे बघा बरं, बेसक 12, एक आला हातचा, बे पंचे 10, 10 आणि 1 बेसा किती झाले ते 12, एकाला आजचा बे पंचे 10 आणि 1 11. ठीक आहे, आता इथं काहीच नाही म्हणून इथं काय करायचं, 0 मांडतो आपण. पुढे परत तोच गुणाकार करणार आहे. बघा बेसाही 12, एक आला आजचा बे पंचे 10 आणि 1 11. मग आता बेरीज करू यांची, 2 इथं 3 इथं 2 इथं 1, किती आले? दोन स्टेप मध्ये स्वतंत्र करता येतं किंवा दोन टप्प्यात करता येतं किंवा मग त्याला आडव्या मांडणीतही करता येतं, अनेक पद्धतीने करता येतं. तुम्ही उत्तर शोधा कसं. ठीक आहे, ओके चलो. आता शेवटचं गणित तुमच्या समोर आहे 12वं. बघा, 1 किलो झेंडू विकला, शांतारामला 65 रुपये मिळतात, त्याने 34 किलो विकला. ह्याचं उत्तर किती ते तुम्ही आडव्या अगर उभ्या मांडणीत कसंही काढा आणि मला कळवा. ठीक आहे, कमेंटमध्ये कळवा, पत्र नाही. ओके ठीक आहे, चला विनोद केला. म्हणजे 65 गुणिले 34 याचं उत्तर काढणार आहे. वरचं एक गणित आणि हे गणित, दोन गणित दिलेत. आज आपण संख्यांवरील क्रियांचा गुणाकाराचा भाग समजावून घेतला. घटक जर अवघड वाटला तर याच्या मागे कारण फक्त एक असेल, तुमचे पाढे पाठ नाहीत. पाढे पाठ असते तर 22चा सुद्धा भागाकार गुणाकार तुम्हाला सहज येईल. पुढे आपण भागाकार पाहणार आहोत, त्याच्यासाठी सुद्धा पाढे पाठ करा. आता थांबतोय. गुड डे. लाईक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चलो बाय.